तर आता वाजले संध्याकाळचे 6 आणि यश आलाय. यश, कुठून आले तू?
मुंबईला गेलो होतो, तर मुंबईमधून स्कूलमध्ये गेलो होतो, स्कूलमधून घरी आलो परत.
हा का? आणि अनुष्का दुपारी आली होती, तिचा होमवर्क चालू होता. आज तुम्ही दोघं सेम सेम मॅच मॅच दिसते आहे मला.
सेम सेम नाही, नाही, सेम नाही.
सेम नाही. आणि ना अनुष्काने यशसाठी एक गिफ्ट मागवलंय. रक्षाबंधनचं गिफ्ट यशला देऊ राहिली अनुष्का.
क्या ही बाई?
जसं तुला माहीतच नाही की आहे बे. कॉमेडी डायलॉग आणू नको. काय सांग बरं.
सरप्राईज दाखव.
ती चाकू लागत.
चला रे.
4000च आहे. बापरे, आणि कुठून घेतले 4000? अनुष्काने सेव्हिंग्स केली होती. गावाला गेली का कोणी हातात पैसे दिले का, साचून साचून 4000 साचवले आणि ना ह्या येड्याला गिफ्ट दिलंय.
4000च आहे.
4000च आहे भाऊ ते. ओरिजिनल ब्रँडच आहे ते.
हाय वॉच प्रोच आहे, लोगो पण लोकल.
हा.
नाही, नाही.
थांब. ए, तिने गिफ्ट दिला, मग तिला खोलू दे ना.
मला बोलायचं.
बरं, तू खोल, चल. उभा कायला?
आयफोन घेतला काय?
आयफोन घेतला काय? उभा शूट काढायला लागन हाताला. पाहू दे काय आहे.
हाय वॉच प्रो.
वॉच आहे का? अरे वा.
काढून ते थांब.
पर एवढी घाई झाली यशला. 4 दिवस झाले, रोज विचारतो आता कधी येणार, कधी येणार.
दाब, दाब, दाब.
यशच्या स्वप्नातलं घड्याळ अनुष्का दिदीने घेऊन दिलं का रे? आहे तुला या घड्याळाचे स्वप्न पडत होते ना काहीची?
बस, ओढ तसं आता खाली. बस.
काही खरं दिसत नाही असं.
ते 2 दिवसात खराब पडेल.
हो.
हो.
हे
आयफोन ओपन झाला.
मॅन्युअल दाखवू राहिलो. ए, थांब, मला पहिल्यांदा ऑन
त्याला ऑन करायचे, थांब गं, पाहू दे.
करू का?
हा, कर, ऑन कर.
हॅलो नावीला. अबे, चार्जिंग नाही वाटत.
अबे, चार्जिंग.
चार्जर कुठे? हा, हाय खाली.
आहे का चार्जर? आले का सगळ्या वस्तू आले, पाहून घे. झालं का चालू?
तसंच दाखवतो सगळं.
हा, झालं, झालं चालू. यशचा आयफोन चालू झाला बरं का.
आता त्याला आयफोनचा लोगो लावून द्यायचा.
चल, तुला आयफोनचा लोगो लावायचा आहे का?
असं वरती ठेवावं लागतं.
हा का?
हो, ते चालू आता कर.
हो दे, पडन बरं का, नीट ठेव. पाहू चल.
हा, झालं, झालं. काढ बटन, बोट काढ, बोट.
आता काय करणार तू?
चार्जिंग लावणार आहे.
आता तुला खुश ना? हॅलो फ्रेंड्स, तर आता वाजले संध्याकाळचे 7. आणि काय ढांगडांग टाकडांग आज काय यश मग? आज यश खूप खुश आहे, कारण आहे ना, काय कारण सांग बरं यश खुश राहायचं?
आमरस.
आमरस. आज आमरस करायचा, आखाड तळायचा आहे. पण आहे ना, बघू काय काय होतं तसं ॲडजस्ट करू. तर आत्ताच आणले आंबे, असे मस्त आंबे आणलेले आहे ना, इतके भारी. मला ना आंबा हा खूप आवडतो. तुला आवडतो का अनुष्का?
हम्म, आवडतो.
हम्म? आवडतो का? आणि त्यासोबत काय करायचं? मेथीची भाजी इकडं आणली, ताजी ताजी मेथीची भाजी. काय करायचं आहे? भाजी करायची.
आहे ना भाजी सकाळची.
चण्याची भाजी आहे सकाळची.
मग काय करायचं?
बघू मग, चण्याची भाजी, आमरस, चपाती आणि भजी करायची. चल मग, तू काय काय कर लक्ष.
भज्याचं पीठ हे करते.
भज्याचं पीठ करते का? मी तर आधी आमरस करून फ्रीजमध्ये ठेवून देते.
हम्म. हम्म.
सगळ्यात आधी ते काम करते.
त्या पप्पा कापताय कांदा आणि मम्मी करते आमरस आणि मी भजे करते.
आमरस आणि ना कांदा कापायला अनुष्काला आहे ना आवडत नाही.
नाही
किती काम देऊ
तिच्या डोळ्यातून पाणी येतं, त्याच्यामुळे ती पप्पा म्हणले मी देतो कांदा कापून.
कापत मी मला.
किती देऊ काम?
हम्म.
आपल्याला भजे किती लागतील? अजून दोन कांदे लागतील, तेवढ्याने काय व्हायचे?
वाईट. आणि मी भजे करणार आहे.
आज अनुच्या स्टाईलने भजे करणार आहे. तिला माझे भजे आवडत नाही म्हणून.
हम्म.
ती म्हणते तुला जाडे जाडे भजे कर. तेच करते का?
त्याच्यात लय वेगळंच असतं ते.
कांदा जास्त लागतो तेव्हा भजी चांगले होते, माहिती आहे?
डायरेक्ट ठेल्यावरून आणलं.
भारी.
आंबा खूप भारी आहे.
तर मला असं असं बेलून एकदम कठोर हात.
तर आता इकडं झालाय रस रेडी. तर इकडं भजेचं चालू आहे मिक्सिंग करायचे आणू करतो.
अजून करायचं आहे, मिक्सरमध्ये फिरवायचं आहे.
त्याच्यात काहीतरी मिसिंग आहे का?
काहीच नाही मिसिंग, बरोबर तेवढंच आहे.
हळद पावडर नाही टाकली.
नमक, मिरची पावडर पाहिजे.
तर आणू बनवते भजे. सुरेखाने केलाय रस.
करायचं आहे मला अजून. ती मेथी नाही करायची ना मग तेवढं तो.
अजून मी तिथे ठेवून. आणि खूप भूक लागली का मला?
जेवा मग.
झालं का लगेच तुम्हाला देतो, थांबा. पहिलं ताट तुम्हाला वाढते.
तर रस आता रेडी झाला.
तर आता रस रेडी झालेला आहे आणि ना मी पाणीच टाकत असते रसामध्ये. दुधाचा रस नाही आवडत आम्हाला, त्याच्यामुळं दुधाचा रस आवडत नाही. तुम्हाला आवडतो का दुधाचा रस?
नाही नाही. चला आता बरं का, आता वाजले 8:15.
मस्त झाला आहे.
घेऊ आता जेवण.
चला, 8:15 वाजले. थांबा मग, झालंय.
डायरेक्ट आतमध्ये ठेवून द्या फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये
आणि रस फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, मस्त थंड थंड. अरे फ्रीजरमध्ये ठेवते,
फ्रीजमध्ये बसणार का तुम्ही?
ठेव खालीच.
आणि ना लिंबू खराब होऊन चालले, नाही तेव्हा लिंबू भेटते नाही.
तर आता आणून घेतलं इकडं भजे बनवायला. तेल टाकते आता कढईमध्ये.
बस का?
बस बेटा. मस्त छानपैकी आज आम्ही बनवणार आहे भजिया. इकडं सुरेखाचं चालू आहे कणिक मळायचं काम. आणि इकडं कुरड्या तळलेले, इकडं भजी घेतलेले तळायला. भजी मस्त पैकी कांदा भजी, अनुष्का मॅडम कांदा भजी.
आम्ही अचानक ठरवलं खरं, नाही तर ना आम्ही पुरणपोळीचा बेत
काय हो दे लाल बाळा.
देऊ काढून?
काय माणूस चेंज झाला भजीत चालायला.
आचारी बदलला.
आचारी चेंज, खूप चेंज झाला. अनुष्का दिदीने एवढे केले, सुरेखा बाई खूप चेंज.
ती म्हणली मला काढायचंय, म्हणलं काढ तुला जेवढे काढायचे तेवढे. मी ते एवढे काढले, बाकी तुम्ही काढते. नाही पेक्षा तर भारी काढले तिने.
मस्त एकदम.
मम्मी ताट नाही गेलं ना, मला भाजी नको देऊ.
का?
नको.
हे काय याच्यात खा ना.
नको मला भाजी.
तूप घ्यायचंय का तुम्हाला त्याच्यात? घेतलं?
मम्मी.
हा मस्त झालंय. अजून खायचंय, घ्यायचंय मला वाढून. सगळ्यांना दिलंय मी वाढून. आता तूप घ्यायचंय ना? तुपाची बरणी कुठे ठेवली?
जाऊ दे मग.
ठेवलं मी.
वर ठेवलं.
जाऊ दे, चल जाऊ.
पप्पाला लागत होतं.
देते थांब, देते थांब.
काय गरज नाही, नको देऊ. तर हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी खूप दिवसांनी ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे आणि आज आहे एकादशी. एकादशीची आज सुट्टी आहे मला आणि मुलांना पण सुट्टी आहे.
सुट्टी नाहीये, जाऊन आले. खोटं काय बोला त्या उपासात अपासात खोटं नाही बोलू.
आणि हाफ डे करून आलेलो आहे. सुट्टीच होती ऑलरेडी, पण अर्जन्सी जरा थोडंसं ऑफिसमध्ये काम होतं म्हणून जाऊन आलो.
हा ठेव.
तर आता सुरेखाचं चालू आहे इकडं खिचडी बनवायचं काम.
हा
तर आज आम्ही आता काय काय आयटम बनवणार आहे बघू आज दिवसभरात.
फक्त खायचेच आयटम बनवणार आहे आम्ही.
आप्पे पण बनवणार.
आता छोटे वस्ताद आलेले आमचे. आंघोळ झाली बेटा?
काहीच नाही.
जायचंय.
तर आता वाजलेले 11:30, 11:45. आंघोळ काय झालेलं नाही. आता सुरेखाची चालू आहे खिचडी बनवायचं काम. आज सुरेखाने सकाळी, आज सकाळपासून सुरेखाची रुटीन, सकाळी 5:30ला पाणी आलं होतं.
त्याच्यानंतर आम्ही आप्पे बनवणार आहे.
पाणी भरल्यानंतर देव वगैरे, देवांना आंघोळ वगैरे झाली ना,
सगळं माझं सगळं झालं, तुमचंच राहिले तुम्हाला.
सर्व काम उरकलेले. आणि आता खिचडी पडते ती मस्त.
आणि नाही का आज आम्ही आप्पे पण बनवणार आहे.
आप्पे? आप्पे कशाचे?
उपवासाचे आप्पे.
कशाचे पण कशापासून बनवणार आप्पे?
साबुदाणा प्लस काहीतरी प्लस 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 आणि त्या भांड्यात टाकायचं झाले आप्पे.
हो का? आणि लाल मिरचीमध्ये खूप छान खिचडी लागते म्हणून सुरेखाने लाल मिरचीमध्ये बनवलेली बघा, एकदम छानपैकी. आज सुरेखाचा मूड काय बरोबर नाही. आज तिला फिरायला जायचं होतं पण बाहेर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे कुठेच जाता येईना.
पावसामुळं नाही, तुमच्यामुळं जाता नाही येत मला कुठं.
आता माझ्यामुळे काय, मी तर म्हटलं चला.
हा कालपासून विचार राहिले.
मला काय रेनकोट आहे, मी रेनकोट घालेल. चला तुम्हाला फिरून आणतो.
माझ्याकडे पण रेनकोट.
दादू का पण रेनकोट आहे.
फुगडी घेऊ का?
तर आम्ही आज कुठेतरी मंदिरामध्ये जाणार आहे छानपैकी, हो ना?
कधी?
जाणार आहे दुपारी पाऊस उघडल्यावरती.
निधर्मेश्वर कुठे?
निधनेश्वर कोकणगावला जायचं का बोल?
लय लांब आहे.
भिजत जावे लागेल तुला.
हॅलो फ्रेंड्स, आज मला खाऊ मँगो आईस्क्रीम, ती पण दुकानाची नाही, होममेड. दुकानात आता सध्या आमच्या इथं मँगो बार शिल्लक नाही आहे इथं वरती, म्हणून आम्ही आता काही पाऊस चालू आहे, लांब जाऊ नाही वाटत आहे, म्हणून घरीच आईस्क्रीम बनावा असा विचार आहे डोक्यात. चला बनवूया.
कोण बनवणार पण?
दीदी.
तर आता इथे ना अनुष्का काय बनवणार तू?
मँगोची ice cream.
Mango ice cream बनवणार आहे, ती पण यशला खाऊ वाटली होती म्हणून. तर इथं आता दूध लगेच नको हलवायला सुरू करू, ते आपोआप उकळलं काय होतं. राहू फुल गॅस. आणि याला लय आईस्क्रीम खाऊ वाटली आहे.
बॅग कुठं ठेवली माझी?
बॅग नंतर पाहिजे. तुला काय विचारलंय मी?
मला आईस्क्रीम खाऊ वाटली.
आणि पप्पांना मी किती दिवसाचं सांगितलं होतं हे तांदळाचं बाचकं वरती घेऊन जा.
येऊ का वरती? येऊ का वरती?
आता शिका, आता काय खाल्लंय आता ना, आता वरती नाही ते एवढं जड पोट दुखायला आता राहू द्या, उद्या नाही आता.
येतो याला काय एवढं विशेष? जर जा तिकडे ठेव.
हं? तर इकडं आहे ना अशा पद्धतीने आंबा कापून घेतला आहे. आंब्याचं सगळं काढून घेतलं.
अरे यार.
अरे
अनुष्का मॅडम is दूध आटविंग.
हा मग नको एवढं
आणि इकडे घेतले ड्राय फ्रुट्स, काजू बदाम. इकडे दूध आटू राहिले, बदाम काजू, इकडे आंब्याचा
ओके, नंतर टाकला.
बस काढून टाकू.
गर, इकडे दूध.
बाय. त्याच्यातले थोडेसे असे याच्यात बारीक करून असं वरून टाकावं लागेल.
खाऊन पाहिजे ना आणू एखादा बदाम.
मग याचं काय करणार तू आता?
हे पूर्ण पावडर करून याच्यात टाकायचं.
इथे दुधामध्ये साखर टाकून दूध आटून घेतलेलं आहे आणि आंब्याचा गर काढून घेतला आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकले आणि दूध आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं आहे अंदाजे. जास्त पातळ पण झालं नाही पाहिजे आणि घट्ट पण झालं नाही पाहिजे, तर मीडियम असं झालं पाहिजे. आणि आता हे सगळं आपण मिक्सरला फिरवणार आहोत. असंच होतं
टाका अजून.
बस.
ते पाहिजे बरोबर झाले.
झालंय झालंय.
बरोबर झालंय.
मग जास्त दूध टाकलं ते सेट नाही होणार परत.
आता याच्यामध्ये टाकायचं ना बाळा, सेट करायचं का काय?
हम्म?
5 दिवस खपन का आपल्याला एवढी आईस्क्रीम? हा
संपवायला गेलं तर आज बी संप.
अजून टाकायची माझ्या एवढीच.
टाकायची अजून, थांबा. एखाद्या ग्लास मध्ये पण टाका.
एवढा आंबा खाऊन घ्या कोणतरी.
बस का? हा ठेवलं ना.
त्याला पॅकिंग करायची
हे बाई
आणि सीधा फ्रीजर में.
म्हणजे डबे ठेवले का खायला.
गोचे.
मँगो टाकू. ए मनुका टाकायचेच राहिले.
मनुका राहिला का? आणि ना हे आईस्क्रीमचे डबे मी त्या दिवशी जपून ठेवले होते. आज काम.
तर इकडे बनवलेलं आहे बदाम शेक.
बदाम एकत्र.
Wow.
Mango shake.
Mango shake.
उरलेला दुधाचा.
मँगो शेक.
उरलेला दुधाचा आहे.
वाव.
वाया जाऊ द्यायचं नाही.
मैंगो शेक बहुत बढ़िया हुआ है.
पहिला घोट यशराज का शिरा.
म्हणजे बाई याला असं वाटतं आपण एक्सपेरिमेंट करू राहिलो याच्यावर.
लय म्हणजे लय भारी.
लय भारी.
दीदीला पण द्या. बघू आता सेट झाली का. आम्ही रात्रभर ठेवली होती आणि जे छोटे छोटे दोन डबे भरले ते का ते संपवले, ते पण सेट झाले, ते पण त्याचा शूटच नाही काढला. ह्या बंद पॅक डब्यात ठेवावं लागते तेव्हा आईस्क्रीम सेट होती. बघू सेट झाली का. वाव, लय भारी झाली. हे बघ. मस्त सेट झाली ना.